महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, ऐन निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. उद्धव ठाकरेंचे विश्वासू मिलिंद नार्वेकरांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उमेदवारीची ऑफर दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मिलिंद नार्वेकरांना दक्षिण मुंबई मतदारसंघातून उतरवणार असल्याची चर्चा रंगलेली आहे.
सगळ्यांनाच द्या म्हणजे सगळेच.
तर मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे स्वीय सचिव आहेत. दक्षिण मुंबईमध्ये ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार अरविंद सावंत यांनाच उमेदवारी मिळाली आहे.
सगळ्यांनाच द्या म्हणजे सगळेच.
तर महायुतीकडून मंगलप्रभात लोढा, राहुल नार्वेकर, यशवंत जाधव निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत.
सगळ्यांनाच द्या म्हणजे सगळेच.
मात्र अद्याप महायुतीकडून उमेदवार घोषित केलेला नाहीये आणि ही जागा शिंदेच्या शिवसेनेसाठी सुटण्याची शक्यता आहे.
सगळ्यांनाच द्या म्हणजे सगळेच.
त्यामुळे आता मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी देऊन उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का देण्याची तयारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
सगळ्यांनाच द्या म्हणजे सगळेच.
मात्र पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांच्या प्रश्नावर बोलणं टाळलं.
एक तरी सांगा, सगळ्यांनाच द्या म्हणजे सगळेच का?